मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट या मोहिमेची घोषणा केली. यापूर्वी शासन आपल्या दारी या योजनेत राज्यातील पाच कोटींहून अधिक नागरिकांना लाभ मिळाला. कुटुंबातील एखादा वंचित असल्यास त्याची नोंद घेऊन या मोहिमेमुळे त्याला लाभ मिळेल, असा विश्वास मुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट या मोहिमेची घोषणा केली. आजपासून या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. मुख्यमंत्री शिंदे हे पंधरा कुटुंबाची भेट घेऊन या मोहिमेची सुरुवात करणार आहेत. लाडकी बहीण योजनेसह राज्य सरकारच्या दहा महत्त्वपूर्ण योजनांची माहिती घरोघरी पोहोचवण्यासाठी ही मोहीम सुरू करत आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदाच अशी योजना राबवली जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा या शासकीय निवासस्थानी सोमवारी पत्रकार परिषद घेऊन नव्या मोहिमेची माहिती दिली. या मोहिमेमध्ये शिवसैनिक दररोज पंधरा कुटुंबाची भेट घेतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी कुटुंब आणि लाभ न मिळाल्या कुटुंबाची ही भेट घेतली जाईल. त्यांना या योजनेत सामावून घेण्याचे प्रयत्न केले जातील, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. या मोहिमेअंतर्गत विशेष ऍपही सुरू करण्यात येणार आहे. सर्व कार्यकर्त्यांच्या मोबाईलमध्ये या ऍपचा समावेश असेल, असं मुख्यमंत्री म्हणाले. तत्पूर्वी शिंदे यांनी राज्यभरातील शिवसेना मंत्री, खासदार, आमदार आणि कार्यकर्ते यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संवाद साधला. यापूर्वी शासन आपल्या दारी या योजनेत राज्यातील पाच कोटींहून अधिक नागरिकांना लाभ मिळाला. सरकारने महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेची मर्यादा दीड लाखांहून पाच लाख केली. हे सरकार शेतकरी, कष्टकरी, महिला, युवक, वारकरी, ज्येष्ठ नागरिक अशा सर्वच घटकांच्या कल्याणासाठी कटिबद्ध असल्याचा पुनरुच्चार मुख्यमंत्र्यांनी केला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीला तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ सुद्धा देण्यात आली आहे. आतापर्यंत सुमारे दोन कोटी महिलांनी या योजनेत अर्ज केले. त्यापैकी एक कोटी एकोणसत्तर लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहे, असं मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी स्पष्ट केले. या मोहिमेमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री कृषी पंप वीज बिल माफ योजना, कामगार कल्याण योजना, महिला बचत गटासाठी विविध योजनांबाबत कुटुंबाकडे विचारपूस केली जाणार आहे. कुटुंबातील एखादा वंचित असल्यास त्याची नोंद घेऊन या मोहिमेमुळे त्याला लाभ मिळेल, असा विश्वास मुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला.